आता काय, मुलाला मुलगी आणि मुलीला मुलगा पसंत पडला की विशेष मिटला बघा.
दादा, मला नाही करायचं पोरीसोबत लग्न.
का, काय झालं?
काय झालं तिला विचारा ना तुम्ही, काय झालं तर.
अहो पण पोरगी एवढी शिकलेली आहे, एवढी सुगरण आहे स्वयंपाकात.
सगळं चांगलं आहे तिचं, शिक्षण चांगलं आहे, स्वयंपाक चांगला आहे तू हा, पण कधी चाटायचं का नाही स्वयंपाक आणि सुगरण असली तर?
अहो पण नेमकं झालं तरी काय?
अहो, तिला विचारा ना काय झालं तुम्ही. हा, अहो ती काय म्हणते, लग्नानंतर तुमच्या आईवडील सोबत नाही पाहिजे आमच्या. दादा, आपण आपल्याला यासाठी जन्म दिला का आपल्या आईवडिलांना, की लग्नानंतर तिच्या म्हणण्यानं आपण सोडून द्यायचं आईवडिलांना, की वेगळं टाकायचं? जन्म दिला आम्हाला त्यांनी, लहानाचं मोठं केलं, एवढं सक्षम बनवलं की आज तुमच्या समोर उभा आहे किंवा तुमच्या पोरीला बघायला आलोय का? आता त्यांनी मला लहानाचं मोठं केलं, शिक्षण दिलं म्हणून तुमची मुलगी बघायला आलोय मी आज. तुम्ही बोलवलं मुलगी बघायला, ते आमच्या आईवडिलाच्या पुण्य आहे ना. आणि ती म्हणते लग्नानंतर ते त्यांना नाही ठेवायचं आणि काढून टाकायचं, कुठतरी दुसऱ्या ठिकाणी आपण ठेवू त्यांना. त्यामुळे मला ह्या पोरीसोबत लग्न नाही करायचं दादा. मी बगर लग्नाचं राहील आयुष्यभर, पण ह्या पोरीसोबत लग्न नाही करणार. दुसरी पोरगी बघू.
नाही, थांबा थांबा थांबा, ऐका ना. नाही नाही, का ग बाई, हे खूळ कोणी भरलं तुझ्या डोक्यात? हा, काय ते व्हिडिओ बघायचे आणि काही आपले असेच विचार करायचे का? अगं तू पाहते लहानपणापासून तुझे आजोबा जे एवढे म्हातारे झाले तरी मी त्यांना अजून सांभाळू राहिले, कोणत्या गोष्टीत त्यांना दुःख देत नाही. हा, आणि तू असं म्हणते होय? अगं प्रत्येक आईबाप आपल्या लेकराला अशा तळहाताच्या फोडासारखं जपतात, काबाड कष्ट करून लहानचं मोठं करतात, त्यांचं शिक्षण करतात, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करतात. हा, ते असं आईबाप बाजूला ठेवायसाठी का? तुमच्यासारख्या पोरींनी असं लग्नाच्या टायमाला जर विचार केला तर त्या आईबापाने जायचं कुठं? आणि उद्या जर तुझी भाऊजी आली आणि ती तुझ्या भावाला असं म्हणली, मग तुला काय वाटेल आणि मला काय वाटेल? हा, असं नसतं. सासू सासरे हे तर घर आहे. आणि तुला सांगते, चार भिंतीने घर नसतं बरं का. नुसतं घरात लोक पाहिजे, गजबज पाहिजे, गोकुळासारखं भरलेलं घर पाहिजे, त्याला घर पण मानतात. कळलं का? हा असा विचार करू नको. हा पोरींनी असा विचार करणं मुळात चुकीचं आहे. सासू सासरे नको म्हणतात, मग त्यांनी जायचं कुठं? हा, अगं पोरी, सासू सासऱ्याची सेवा करण्यातच पुण्य मिळतं, याच्यातच खरं पुण्य आहे. आणि तू अशी वागली तर लोक काय म्हणतील? नाव नाही ठेवायचे आम्हाला. तुझ्या भावाच्या तोंडात, बापाच्या तोंडात, माझ्या तोंडात शेण नाही टाकायचे का? म्हणतील हे संस्कार लावले का तुम्ही तुमच्या पोरीला? हा, हे असा विचार करू नको. सासू सासरे तर सारं जग असते. आणि आम्ही काय, आई बापा काय तुम्हाला आयुष्याला पुरणार आहे का? असं नको करू बाई.
तायडे, तू लहानपणापासून बघते ना की आपल्या माईनं आजोबाला किती जीव लावेले, आपल्या आजीला किती जीव लावेले. आणि मी उद्या पोरगी बघायला गेलो आणि त्या मुलीनं पण अशी आट ठेवली मग की तुमच्या आईवडील मला लागत नाही, तेव्हा तुला कसं वाटेल सांग बरं मला. अगं अशा मुली जर बोलल्या तर मग आपल्या आईवडिलांना जावं कुठं म्हातारपणी? हां, बघ बरं आईला किती त्रास होतोय तू अशी बोलली तर. त्यांचं काय चुकतंय? त्यांना वाटत नाही का आपल्या आईवडिलांना जीव लावावं? जसं तुला वाटतं की आपले आईवडील चांगले राहिले पाहिजे, सुखात राहिले पाहिजे, तसं त्यांना वाटणारच आहे ना. हा, हे बघ बरं ते पाहुणे कसे बघतायत, म्हणशील काय संस्कार आहे अरे यांचे, काय मुलगी आहे. हा, तू मला काय समजत नाही हो, तू असं कसं बोलायला लागली म्हणून. म्हणजे आपल्या संस्कारावरच हा प्रश्नचिन्ह उभं आहे डायरेक्ट. हे बघा, तिच्याकडून चुकी झाली असेल, असं काही होणार नाही.
हा, आणि ते असं करणार बी नाही, तुम्ही काळजी करू नका.
हा, आणि ती जर तसं वागलं तर आम्ही कशाला आहे?
नाही पण आता तिचे विचारच असे आहेत म्हणले आपण बदल नाही करू शकत ना त्या गोष्टीला. होय दादा? बरोबर.
तसं नाही, ती बोलली असेल, तिला अजून जास्त काही कळत नाही. पण आम्ही ना जर ती तुमच्यासोबत तसं तर करणारच नाही ती, कारण
अहो लग्नाच्या आधी ती बोलायला लागली, तुम्ही काय करणार? आता मी काय सांगणार, तिच्या आधीच विचार तसे आहेत.
अहो नाही नाही तसं नाही.
त्यामुळे नको हे लग्न उगाच कशाला तुम्हाला त्रास आणि आमच्या बी आई वडिलांना
अहो भाऊजी नाही
नाही नाही,
त्रास.
नाही भाऊजी तसं नाही, तुम्ही
आई, दादा, खरंच चुकलं माझं बाबा. आजकालच्या आम्ही मुलींना खरं तर स्वतःचाच स्वार्थ बघतो. आम्हाला वाटतं की आम्ही खुश राहायला पाहिजे, आमच्यासोबत कुणीच नसायला पाहिजे. पण आम्ही हा विचारच करत नाही की मुलाच्या आईवडिलांनी त्याला लहानपणापासून सांभाळलेलं असतं, शिक्षण दिलेलं असतं आणि म्हातारपणी खरं तर त्याचे मुलंच काठे असतात आणि आम्हीच त्यांना दूर करून टाकतो. खरंच चुकलं, आम्ही असा नव्हता विचार करायला पाहिजे आणि केला पण नाही पाहिजे खरं तर. ऐका, चुकलं माझं, मला माफ करा. आणि तुमच्या आईवडिलांना ना मी माझे आईवडील म्हणूनच समजेन आणि तसंच सांभाळीन त्यांना, आणि माझ्याकडून काही चूक होणार नाही परत. आणि आई, मी लग्नाला तयार आहे, तुम्ही हो म्हणताय तर.
<laughs> आता काही प्रश्न आहे, आता काही प्रॉब्लेम नाही ना.
आता काय म्हणायचंय तुम्हाला?
दादा काय करायचं?
मग आता फोडू सुपारी.
हा,
<laughs> हा, आता काय तारीख काढून सुपारी फोडू.
आता काय मिया बीबी राजी तर क्या करेगा काजी. <laughs>
<laughs>